घेऊन घेऊ ना.
आम्ही आता ॲक्च्युली इथे पाऊस आला म्हणून थांबलोय आणि हां, प्रथमेश बेरकी नजर तिथून बरोबर त्यांना त्याला दिसलं की इथे नीरफणस काढतायत, त्यामुळे आता तो घ्यायला चाललाय.
आमची बेरकी नजर.
वाव, मस्त लागलेत भरपूर. हे बघा, हे नीरफणसाचं झाड. ह्याला ॲक्च्युली विलायती फणस पण म्हणतात.
त्यांचा नंबर घेऊन ठेव ना, पाहून मामी आणि कधीतरी येतात लागले तर
हा घे ना.
मोबाईल आहे माझा जरा
हे आम्ही दोन घेतलेत फणस, फणसवाली. हा तिथे बाहेर बाहेर एक मिनिट. सो आम्ही निघालो आता धबधब्यावर जायला. अनु आणि कोमल पुढे गेली आहेत.
त्या दिवशी इकडेच गेलो होतो आपण खेकडे पकडायला.
हा, हे भात लावून झालं का?
हो, एक काडी.
एक गाडी आहे. छोटं छोटं दिसतंय. सावकाश
उतरा उतरा उतरा,
उतरू. चल चल.
जेव्हा जाऊ नको ना, होतच जातो.
माऊली मंदिर कशाला? नाही,
माऊली मंदिर.
हा तेच.
चिखल बघा उडवल्यांचं रश्मीच्या पाठीवर चिखल.
हा,
गेल्या वर्षी आम्ही काय कुठल्या धबधब्यावरती गेलो नव्हतो, पाऊस पण भरपूर होता. ह्यावेळी या छोट्याशा धबधब्यावर आलोय, पण एक्साइटमेंट खूप वाढली आहे ना.
आवाज कसला येतोय ना, मस्त.
पाणी भरपूर आहे म्हणतायत.
पाणी भरपूर आहे.
ती आमची फुलनदेवी. जंगलाची त्याका इत्तंभूत माहिती आहे.
आणि मागच्या कोण?
मागचे अंगरक्षक तिचे. वाघ बी गेलो तर समोरून. हा का आला?
काय आलं?
ह्या जरा वर धर असा, म्हणजे पाणी पडा नाही त्याच्यावरती.
आ
तुझा
कोणाला कळणार पण नाही इकडे काय आहे.
पण अशा धबधब्यावरती क्राऊड कमी असतो, त्याच्यामुळे
हा ते तर आहे.
पाय घटला नाही तर इमान उतरात. या रानात ना या वाळात कुर्ले गावतात मोठे मोठे, सॉलिड जबरदस्त. म्हणजे हातवडी घेऊनच बसायचं लागतं पोडूक, दातान तुटण्यातच नाही अशी.
हा
पण चव मस्त असतं त्यांची.
फायनली चल,
माझ्या
तो येणार आहे ना खाली?
नाही खाली येतं ना,
असू दे.
या माझ्याकडे दे तू, चल असं तरी कमी
कुठून गेली अनु? इथूनच ना?
नाही एकदम असं होतं.
थांब, चप्पल घाल.
चप्पल कशा काढतो
बरं ते
तू?
बुळबुळीत आहे, बुळबुळीत आहे.
झाडाक जर शेरणीची झाडाची वाटलता झाला तरी त्याला तुटाची नाही अजिबात. हे शेरणीचे झाडं असतात, खूप लवचिक असतात. म्हणजे बघा एवढी एवढी बेंड केली तरी ती तुटत नाही. एवढा हे झाला की तुटते, इथपर्यंत वाकवलं तुटत नाही बघ एवढं.
थांब थांब. ओके.
अस्मी, हे तिला धर हा. नाही तर थोडं काहीतरी करू त्याला. वाव.
कसला भारी वाटतंय बघा वॉटरफॉल.
हा हा हा.
त्या दिवशी ह्याच्यात कायच पाणी नाही होतं, आज खूपच हा पाणी. खयचं जाऊया आपण वरती.
कसं जाणार?
छोटा आता छोटासा
कुठून जाणार?
जा पुढे जाऊ, जातो वरून जाऊ का
वरून खय जाऊ का?
तिथे जाता येतं वरून?
इकडे नाही, खय जाऊ दे त्याला.
तिथे ना जाऊया ना.
हा
त्यांना जाऊ का ना? जा
तू थोडा वेळ इथे थांब, चल.
लोक म्हातारो
चौका जावा.
हे दाखव बाबू, थांब.
माझे आता कोळी दुपडी जाणार असते, पाय घडला.
हा
माझे कोळी दुपडी जाणार असते आता.
नाही ते खय रे मोंड्यावर उडत नाही का थंय नाही थंय भिजाक बरा
दुसऱ्या बाजूने समोर जिथे पाणी पडतंय तिथे जाता येतं, त्या बाजूने वरती असं.
अनु,
ह्या बाजूला जाता येत नाही कारण या बाजूला खूप उंचावरनं पाणी पडतंय बघा, वर वरून पण पाणी येत आहे.
नाही खाली खोल नाही आहे, खोल तिकडे आ पुढे.
इथे वाट आहे त्या बाजूने जायला. तर ही सगळीजण मामाची मुलगी आणि त्या बाजूने जात आहेत अनु, आणि या बाजूला थांबलोय.
हा इथेच बस.
या बुळबुळीत नाही वाटता फक्त का
मोठ्याच्या मोठं खडक आहे बघा, उंचच्या उंच,
वर नाही जावा.
ए इकडे ये बरी.
आणि थोडासा आउटसाईडला आहे, त्याच्यामुळे क्राऊड अजिबात नाही. आणि मला वाटतं पहिलाच व्हिडिओ असेल हा युट्यूबवरचा या वॉटरफॉलचा, कारण आतापर्यंत कोणी केलेला असा मला आढळलेला नाही युट्यूबवरती.
नको, आहे दुसरी. चल.
खोल अगं पुढे या मग, घाबरतात यायला. ओय माईक बघ, माईक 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 काढून ठेवायला सांगितलंय, नाहीतर <laughs> माईक घेऊनच जातील धबधब्याखाली, पाणी जाऊन खराब होईल माईक.
जास्त वरती नाही तिथं. खूप अप्रतिम असा थोडासा चालत यावं लागतं, पण ठीक आहे. जंगलात फिरल्याचा अनुभव सुद्धा येतोय मस्त. कोण माहितीदार घेऊन आलात तर बरं होईल. खूप एन्जॉय करतायत. तिथे या बाजूला छोटा वॉटरफॉल देखील आहे, त्या बाजूला सुद्धा येता येतं. पायवाटेने थोडंसं चालत यावं लागतं. मुख्य मेन जो आहे तो त्या बाजूला आहे खाली, पलीकडच्या बाजूने पाणी येतं, पण तिकडे थोडं पाणी जास्त आहे त्याच्यामुळे त्या बाजूला गेलो नाही. या बाजूला थोडं पाणी कमी आहे आणि बघू शकता बऱ्यापैकी उंचावरनं पाणी पडतंय, तो खूप मजा येते. आम्हाला इथे एका दगडामध्ये अभ्रक दिसला. दाखव अभ्रक, अभ्रकवाला दगड दाखव, अभ्रकवाला दगड दाखव. पुढे दिसत नाही, पुढे जरा.
हा बघा, मध्ये तो पांढरा स्पॉट दिसतोय ना, तो अभ्रक आहे दगडा मला दे जरा इकडे, टाकू नको, खाली जाईल. हा बघा, हा अभ्रक आहे, अभ्रक. हा बघा, असा बघितल्यावर दिसतोय. पाणी थोडंसं वाढलंय मगाचपेक्षा, मगाचपेक्षा पाणी थोडं वाढलंय.
जाऊया पुन्हा पुन्हा.
धबधब्यावरती आंघोळ मजा मस्ती करून झाली. आता याचं उगमस्थान आम्ही बघायला चाललोय आणि आमचे गाईड पुढे चाललेत, आम्ही त्यांच्या मागून जातो. बघूया आता वाट काय धड नाही हा. ठीक आहे,
वाट धड नाही, नाही वाटत नाही.
वाटत नाही हा. वाट शोधित शोधित जाऊचा लागतं आमका. अस्मी धरून धरून चल. जंगल सफारी वरना सुद्धा स्पॉट मस्त दिसता असा कळला. ठीक आहे, बघूया जरा कसं दिसतंय काय दिसतंय. आज रविवार हक्काचा दिवस आहे आमच्या, फुकट जाता कामा नाही अजिबात. धबधबा त्या बाजूला राहिला तो बघा. आता आम्ही चाललो इकडे वरती, पण असं जायचंय आम्हाला.
आमचो गाईड वाट चुकलो.
आता रोपवे आहे.
<laughs> चला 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 चला.
काय?
हा बघा, ह्या बाजूला आवाज येतोय, इथे खाली राहिलाय धबधबा आणि आम्ही असे वरती चालत आलोय. धबधब्याची वरची बाजू कशी दिसते अशी अनुमान आली, चला दाखवते. मी म्हटलं चल बघूया. फिरत फिरत इथपर्यंत पोचलोय आणि तुम्ही बघू शकता आम्ही चालत चालत किती उंचावर पोचलोय. हे बघा, ह्या इथून खालून आलोय आम्ही. आत्ता आम्ही बरोबर डोंगरावरती आहोत. त्या पलीकडच्या ह्या मधल्या ह्याच्यात इथे खाली मंदिर आहे, इथे खाली माऊली देवीचं, तिथे गाडी ठेवल्यात आम्ही. धबधब्याच्या बरोबर वरती आलो आहोत. इकडे भातशेती आहे आणि ह्याच्या वरती सुद्धा अजून एक डोंगर आहे. पलीकडे नारळाची झाडं वगैरे दिसतात, तिकडे घर आहेत. तिथे एका माझ्या क्लासमेटचं घर आहे, अकरावी बारावी माझ्यावर होता पंधरा कॉलेजला. हां, ही एका पानाची भाजी. अशा प्रकारे आम्हाला रानात एका पानाची भाजी दिसलेली आहे बघा. त्याला जमिनीतूनच येताना वर एक पान येतं, म्हणून त्याला एका पानाची भाजी म्हणतात. असं असतं पान आहे बघा. खाऊचं पान असतं आपलं किंवा मिरीचं पान असतं, साधारण तसंच दिसतं, पण जमिनीतून एकच पान वरती येतं. त्याला असं वेगळा फांद्या वगैरे असा काय प्रकार नसतो बाकीच्या भाज्यांसारखा, म्हणून त्याला एका पानाची भाजी म्हणतात. फायनली आपण धबधब्याच्या वरच्या बाजूला पोचलोय. हे अस्मी, धावू नको. या ना, चल. हे ना उतर, हे ना उतर.
ती कशी रिस्की म्हणाली मी म्हणून मी
अडकला.
हे काटेरी आहे.
खेराचं झाड ता, खेराचा. त्या दिवशी विचारत होतीस ना खेराचं झाड कसं असतं, हे ते खेराचं झाड.
हा हे अं, हे बुळबुळीत आहे हा इथे.
हम्म, आम्ही इकडून येतो, चला तुम्ही. काय हा पाटलो पाय पुढचो घट लागल्याशिवाय पाटलो उचलता नाही. याचं इमान उतरलाच समजायचं.
पुढे पुढे.
अगो वाट त्यांना रवली ती बघ, बेनलेली
अरे थैसून ना सगळं
आहे ना, आहे ना, आई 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 ही बघ, आहे ना वाट बरी आहे.
थोडं मेटल.
फायनली आम्ही धबधब्याच्या वरच्या बाजू घेऊन पोचलो. त्याची वरची बाजू आहे बघा धबधब्याची. मालवणी आणि मराठी मिक्स होता, समजून घ्या आता तुम्ही.
केवढंच होतं आणि आपण कुठून असे आलो ना.
हो, जास्त उंच नाही, बघ बघ हेच खाली या. हे बघा, इथून ते खाली पाणी पडतंय, इथून पण बघू शकताय. इथेच खाली धबधबा आहे, पण इथे येण्यासाठी आम्हाला अख्खं असं प्रदक्षिणा घालून यावी लागली आहे, कारण खूप असा उंच चढ आहे. हसोळी पण धरली आहेत, हसोळी हसोळी ती हिरवी फळं ती बघ, ती काळी झाली आहेत ना, काळी दिसतात ती पिकलेली आहेत. हे बघ, बघूया दिसतात का व्हिडिओ मध्ये. हे बघा, घसरगुंडीच्या टोका खाली जातो ना तो, तो पलीकडच्या डोंगरात जातो, तो सापटून उडतो असतो.
आम्ही परतीच्या वाटीवर आहोत आणि एक एक आणि हो, प्रथमेशने सरळ मार्गी रस्ता निवडलेला आहे.
येताना रस्ता निवडला आम्ही, त्या रस्त्याने.
हम्म.
अनु, तुका किती वर्ष झाली गो? किती वर्ष झाली तुका? चोवीस वर्षापूर्वी या रस्त्याने नेलेली मी.
त्याच्यानंतर आता
मामांच्या लग्नाचा आमंत्रण घेऊन इलेलो मामाने.
सगळ्यात जास्त कोमल दमली आहे.
हे लांब राहा, बाजू राहा, गाडी येतात.
काय करतो?
हा असा पान असता, झाडाचं नाव माहित नाही माका, तोंडात गेला या. थांब ना जरा, हसवू नको. दुसरा दुसरा झाड आणि घट्ट पान होय.
पान चुकीचं निवडलं.
नाही, पान बरोबर नाही, झाड बरोबर होता.
मगाशीच तो
घशाबिशात जाईल.
राहून दे, चल.
एकदा पॅक केलंय, बघते पण. अरे माणूस येतो मग तू.
अरे
ते जाऊन कुठे राहतात?
प्रथमेशचा मित्र भेटलाय.
असं फिरायला नेलं, जाताना ना गेलो, जाताना आपला लय असा लांब देवळाकडे देवळाकडे तुमचेच वरती करा का? ते काठी लावल्यानंतर त्यांना वर सोडलं वाटतं का? बाकी मस्त मग. चल.